छत्रपती संभाजीनगर शहराचा नवीन विकास आराखडा तयार करण्यासाठी शासनाने विशेष अधिकारी म्हणून नियुक्त केले आहे. त्यांच्या वतीने विकास आराखडा तयार करण्याचे काम सध्या सुरू आहे. याबाबतची अधिक माहिती महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे. बघूयात.
Because he is नाही, that I am not aware की तो special appointed officer by the government आहे. मी एवढंच विचारत असतो की बाई, लवकर मला पब्लिश करा, माझे डोकेदुखी बंद करा. ग्रीन झोनमध्ये अनधिकृतपणे असलेले बरेच गोरगरिबांचं मला लवकर ते निर्णय घ्यायचे आहेत. Once PLU gets publish, वो लोगों को भी जहाँ पे ग्रीन बोल के रखा हुआ है, जहाँ पे रिजर्वेशन में बैठे हैं लेकिन वो मोठ्या प्रमाणावर वस्ती झालेली आहेत, त्या लोकांच्यासाठी हा निर्णय फार महत्त्वाचा असणार. मी त्या दृष्टिकोनातून बघतोय.
दृष्टिकोन चांगला आहे. त्यांचा हस्तक्षेप असेल किंवा
ते you are asking right question to the wrong person. <laughs> नाही, right question to the wrong.
नाही,
<laughs> नाही, आम्ही फक्त आता घ्यायच्यासाठी तयारी आहे. बाबा, तू लवकर PLU दे. स्टेट अपॉइंटेड ऑफिसर आहे, he don't even reports to me. One आहे क्या?
21/4.
21/4, 21/4 में अपॉइंट हुआ ना. नाही, आम्ही जे विनंती केली होती, I think 132 आहे का काय, पुण्याचा DP केले होते, त्यामध्ये विभागीय आयुक्त, मनपा आयुक्त आणि तसं मग जो DDTP special officer, आम्ही तसं विनंती केली, परंतु शासनाने 21/4 अपॉइंट केले. 21/4मध्ये मग महापालिकेच्या आयुक्तांची काही रोल नाही ठेवलं. बट स्टील आम्हाला काय हवं आहे ते burial ground, cremation ground, DP roads, missing links, मग गार्डन्स, सेंट्रल पार्क्स, मग फिर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगसाठी जागा असेल, या सर्व आम्ही त्यांना दिलेले आहेत.